मी प्रॉपर राहायला. मला आवडती वांग्याची भरीत जास्तीत जास्त आवडते आणि स्वीटमध्ये पुरणाची पोळी. आणि हॉबीमध्ये ब्लॉगिंग, डान्सिंग अँड
हॉबी? डान्सिंग.
हेडसेट ही तर इम्पॉर्टंट. फ्लोअरला गेल्याबरोबर सरनं बाहेर हकललं आम्हाला. कसं वाटते तुला की आपण म्हणजे किती मिनिटाचा ब्रेक असतो आपल्याला?
30 मिनिटाचा.
30 मिनिटाचा ब्रेक असतो आणि 40 मिनिटं घेऊन येतो आम्ही. सकाळी जर लेट आलो आहे आता आम्ही आणि आता पण लेटच आलो आहे. शाळेमध्ये कसं लेट गेलं तर बाहेर हकलायचे, तशीच फिलिंग येत आहे गाईज आज आम्हाला. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि थंबनेलवरून तुम्ही ओळखूनच घेतलं असेल की आजचा ब्लॉग कशाबद्दल म्हणून. सो मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे की मी आज कुठलं काम काम करतो आणि कुठली जॉब करतो ते तुम्हाला माहिती पडणार आजच्या ब्लॉगमध्ये. सो खूप दिवसापासून इच्छा होती की आज तुम्हाला सांगतो सांगतो म्हणून. सो आज फायनली तुम्हाला सांगून देतो की कुठलं काम करणार आहे म्हणून. सांगून कशाला, दाखवून पण देतो मी तुम्हाला की मी कुठलं काम करतो म्हणून. सो आज आहे शुक्रवार गाईस. सो मी आता नाश्ता वगैरे करतो आणि ऑफिससाठी लवकरात लवकर निघतो गाईस. सो आज फायनली तुम्हाला सांगतो मी कुठलं काम करतो म्हणून. चला गाईस, मी नाश्ता करतो आता सगळ्यात पहिले. गाईस, टिफिन पण पॅक झालं आहे इकडं. सो आता मी इथं जेवण करतो. बेसन भात आहे रात्रीचं आणि इथं माझं स्टँड उभा आहे, ट्रायपॉड. सो ट्रायपॉडला फोन लावतो मी. या गाईस नाश्ता करायला. सो गाईज, आम्ही मॉर्निंगला बनवू शकतो नाश्ता, पण वेळच नाही भेटते त्यामुळे. नाहीतर ताई बनवते कधी कधी, वेळ राहिला तर पोहे वगैरे काही ना काही बनवतेच ती. आज तर बेसन भातच आहे आज. म्हणजे रात्रीच जे रात्रीच असते तेच आम्ही खातो मॉर्निंगला. काही आता काय रेडी होते, ती आल्यानंतर तेवढ्या वेळामध्ये माझा नाश्ता पण होते, मग आम्ही ऑफिससाठी निघतो. हे गाईज, माझा वेळ झाला आता ऑफिसला जायचा. सो मी नाश्ता वगैरे केला आहे, ताई पण फ्रेश झाली आहे, I card पण घातला आहे. सो निघतो मी आता ऑफिससाठी. हाय गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी आणि आज मला वेळ झाला, आज 9:30ला पोहोचलो आहे मी. 9:20ला सांगितलं होतं, 10 मिनटं लेट झालो मी. चला गाईज, मी ऑफिस करतो आणि तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. तुम्हाला दाखवायचं पण आहे, सांगायचं पण आहे. चला जातो मी टी ब्रेकला भेटतो. किती मिनटं झाला? लंच ब्रेक झाला आहे. सो लंच ब्रेकसाठी आलो आहे. टी ब्रेकला सोडलंच नव्हतं सर. याचं रिझन हे होतं की आमची लीड झालीच नव्हती, सो त्यामुळे. सो आता जेवण करतो गाईस आणि जेवणामध्ये काहीच नाही, टमाटरची चटणी आहे, चपाती आहे, खिचडी आहे. सो एवढं काही आणलं आहे. सो आपण जेवण करतो.
आहे ना तिथून, आहेत ना तिथून.
गाईज, माझं जेवण वगैरे झालं आहे. गाईज, आता जातो मी, माझं काम करतो. तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईज मी आता. चला गाईज, ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. आज मला जास्त वेळ नाही भेटत आहे तुमच्यासोबत बोलायसाठी, त्यासाठी सॉरी गाईज. कामं एवढे जास्त चालू आहेत ना त्यामुळे. सो गाईज, जातो मी, ऑफिस सुटल्यानंतर भेटतो तुम्हाला. अंदर गेलो होतो फ्लोअरला मी. फ्लोअरला गेल्याबरोबर सरनं बाहेर हकललं आम्हाला. ॲक्च्युली एकटा नाही आहे मी, माझे फ्रेंड्स पण आहे, त्यांना पण बाहेर हकललं आहे. ते सर बोलले की 4 वाजता या म्हणून. सो आता आम्हाला 4 वाजता जावं लागेल, 4 वाजता लॉगिन करावं लागेल. सर बोलणार की तुमच्या हाफ डे लावणार आज. ते त्या मित्र ये ये ये. बस. कसं वाटत आहे, हाफ डे भेटत का आपल्याला?
हाफ डे नाही यार, फुल डे लावते आपले सर चांगले आहेत. फुल डे, फुल डे होणार आहे.
का कसं वाटत आहे?
एकदम ओके.
हां, हाफ डे लागेल आपला.
हाफ डे नाही रे, कोण
1.5 वर्षातून पहिली पनिशमेंट आहे आजची.
पहिली पनिशमेंट आहे. मग
पण छान वाटत आहे, जाऊ दे.
ह्याचा चेहरा दिसतोय का?
काय बोलला?
सांग काय.
ह्याचा वाला, हे हिरोईनचा चेहरा दिसतोय का? इकडे दाखवा जरा.
बोल अंजना ताई, काय कसं वाटतंय तुला की आपण म्हणजे किती मिनिटाचा ब्रेक असतो आपल्याला?
30 मिनिटाचा.
30 मिनिटाचा ब्रेक असतो आणि 40 मिनिटं घेऊन येतो आम्ही.
40 मिनिटं नाही घेतला रे बाबा. 36 37च झाला असेल.
मी सांगतो ना, 36 मिनिटाचा तर झाला असेल
नाही नाही, काही असू द्या, काही
36 झाले
आपल्या.
असू द्या.
ना.
जाऊ दे आता, काही बोलू नाही शकतो.
ते मॅडमलाही घ्या.
आणि हे आमची बेबी, ही तर खूप भारी आहे. हिला ब्रेक म्हणजे ब्रेकच नाही, हर याच्यामध्ये ब्रेक पाहिजे हिला.
घे ना, आपण फोटो काढू, चल.
ती पण आता बाहेर आली आहे, तिचा पण नंबर आहे आमच्यासोबत. हेच बघा, आम्हाला हाकलला, आता आम्ही चाललो आहे. बघा, कॅम्पसच्या बाहेर आहे आता. तसंच पकडावं लागतं. गाईज, आता या फोर व्हीलरच्या पार्किंगमध्ये आलो आहे आता आम्ही इथं बसायला. आज आम्हाला हाफ डे होणार आहे आता आमचा. सकाळी जर लेट आलो आहे आता आम्ही आणि आता पण लेटच आलो आहे. 4 वाजेपर्यंत आता इथंच बसून राहायचं आहे आता आम्हाला. इथंच टाइमपास करायचा आहे, इथंच जीवन आमचं हे होणार आहे, बसणार आहे असं वाटत आहे आम्हाला. शिक्षा पनिशमेंट भेटली आता आम्हाला. ये ना रितेश.
नको नको.
नाही, रितेशला भीती वाटतं. सरांनी बघितलं आणि त्याला बोलले म्हणजे आम्हाला चालते बोललेलं.
बट गाईज, एक्झॅक्टली आम्ही सांगतो ना, आम्हाला 10-15 मिनिटच लेट झालाय. 10 बी नाही, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 7 मिनिटं लेट.
हे 7 मिनिट लेट झालं.
आणि 7 मिनिटाची शिक्षा एवढी जास्त.
असं कधी तर होतं.
हा ब्लॉग जाऊ दे ग्रुपवर.
हे काही जे आमचे ग्रुपमधले बघणारे असेल ना, डॉक्टर रोडमधले, त्यांच्यासाठी सॉरी की आम्ही बाहेर आलो आहे आणि तुम्ही काम करत आहे, त्यासाठी सॉरी. ना शाळेमध्ये कसं लेट गेलं तर बाहेर हकलायचे, तशीच फिलिंग येत आहे गाईज आज आम्हाला. आम्ही आज आता मग इथं वेट करत आहे. आता वेट नाही करत आहे, आम्हाला 4 वाजता बोलवलं आहे ॲक्च्युली त्याने. तर बघू, 4 वाजता जातो नाही तर इथंच बसतो. काही कळं ना काय करू. आज शाळेचीच फिलिंग येते गाईज आज. हां सर, शाळेमध्ये कसं सर बाहेर म्हणजे लेट झालं की बाहेर म्हणजे क्लासच्या बाहेर उभे करून ठेवायचे, तसंच आम्हाला आज ऑफिसमध्ये बाहेर उभं करून ठेवलं असं वाटत आहे. चला चला, घरी चला, 4 वाजले. सो गाईस, आता जात आहे आम्ही फ्लोअरला, 4 वाजले. बघू आता फ्लोअरवर काय तमाशा होते. मी प्रॉपर राहायला वर्धाला, वर्धामध्ये सेवाग्रामचा
आवाज कमी येतोय.
बारके सर दिसत नाही.
सेवाग्राम प्रसिद्ध आहे आमच्या तिकडं गांधीजीचे आहे.
हा.
आणि मला ब्लॉगिंग करायला आवडतो, मिमिक्री करायला आवडतो. मिमिक्री करता पण मी काय हॉटेल मॅनेजमेंट, इव्हेंट मॅनेजमेंट करायचो. मग ग्रॅज्युएशनचे पेपर झाले, मग इकडं आलो. 3 महिने EMI कार्डमध्ये काम केलं आणि त्यानंतर मग डॉक्टर लोनमध्ये आलो. डॉक्टर लोनमध्ये करताय. आणि जेवणामध्ये मला आवडते वांग्याची भरीत जास्तीत जास्त आवडते आणि स्वीटमध्ये पुरणाची पोळी. आणि हॉबीमध्ये blogging, dancing and mimicry.
हॉबी? Dancing.
Headset ही तो इम्पॉर्टंट आहे. गाईस, माझं ऑफिस झालं आहे. सो काही नाही गाईस, आता मी मायनसला आलो, म्हणजे इकडं पार्किंगला आलो आहे. आणि गाईज, आज ना फ्लोअरवर एवढी मजा आली ना गाईज. सिस्टम इश्यू चालू होता ॲक्च्युली. सिस्टम इश्यू असं झालं की एवढ्या वेळेसाठी सिस्टम इश्यू झाला, म्हणजे अर्धा तास समथिंग, अर्धा तास नाही तर एक तास सिस्टम इश्यू झाला होता. त्यानंतर काही नाही, मग त्यानंतर आम्ही गेम्स खेळलो. गेम्स खेळल्यानंतर मग अजून इंट्रोडक्शन दिला स्वतःचा. तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. श्रेयस सर आहे, श्रेयस सरनं इंट्रोडक्शन मी देत होतो तेव्हा माझा व्हिडिओ वगैरे काढला. सर पण बोलले की काढ म्हणण्याचे व्हिडिओज, हॉबी वगैरे काय येतात तुला करता असं वगैरे, हॉबी झालं काय, फूडला काय आवडतो, सगळं सांगितलं. असं तो व्हिडिओ बघणार तुम्ही, टाकला आहे मी ब्लॉगमध्ये. सो अजून काही आणि ते तुम्हाला सांगितलं की दुपारी आम्हाला 4 वाजता बोलवलं होतं, पण आम्ही गेलो नव्हतो, लेट गेलो होतो. सरनं खूप शिव्या, मतलब शिव्या नाही, म्हणजे खूप बोलले होते ते आम्हाला, का बरं नाही आले असं वगैरे लेट. त्यामुळे <laughs> आज शाळेचीच आठवण आली होती गाईस की खरं शाळेचीच आठवण आली. सर कसे स्कूलमध्ये कसं सरनं बाहेर बाहेर म्हणजे बाहेर पाठवलं ना तर क्लासला जासाठी आपण घाबरतो की सर काहीतरी बोलणार. तसंच झालं आज. आज खरं ना स्कूलचीच आठवण आली गाईस. सो गाईस, माझं ऑफिस सुटलं आहे, 7:30 वाजले. सो आता मी जातो घरी. पहिले तर मी स्कूटी काढतो आणि ताईला घेतो, म्हणजे ऑफिसच्या बाहेरच येणार ती, आणि जातो मी घरी.